दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सातपूर कॉलनीतील सामाजिक कार्यकर्ते तथा सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाचे क्रियाशील सभासद श्री चेतन खैरनार व सौ मनीषा चेतन खैरनार यांच्या हस्ते बाप्पाची आरती करण्यात आली. यावेळी मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सातपूर कॉलनीतील नागरिक श्री शंकरराव निकम यांनी सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाबद्दल आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
सातपूरचा राजा गणपती उत्सव जो आहे हा जवळजवळ 10-15 वर्षापासून इथं स्वराज्य मित्रमंडळ या चौकामध्ये चालू आहे आणि धीरजभाऊ शेळके यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या व्यवस्थितपणे व्यवस्थापनाने हा कार्यक्रम साजरा केला जातो आणि बऱ्याचशा प्रमाणात कॉलनीमधील जेवढे नागरिक आहेत त्या नागरिक या सातपूरच्या राजाच्या दर्शनासाठी 10 दिवस कंटिन्यू येत असतात. तसंच सातपूरच्या राजाच्या वतीने बरेचसे उपक्रम 10 दिवस कंटिन्यू राबवले जात असतात. रंगभरण, त्याच्यानंतर बरेचसे धार्मिक कार्यक्रम जे आहेत ते धार्मिक कार्यक्रम, त्याच्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात आणि सर्व कॉलनीतील नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणात नागरिक लाभ घेत असतात. त्याच पद्धतीने सातपूरच्या राजाच्या दर्शनासाठी परिसरातील तर लोक जनता येतेच, परंतु बऱ्याचशा लांबून Nashik, त्याच्यानंतर गंगापूर, आनंदवली या ठिकाणची बरीचशी नागरिक जे आहेत ते बरेचसे नागरिक या सातपूरच्या राजाच्या दर्शनासाठी नेहमी 10 दिवसामध्ये एक दिवस चक्कर त्या दर्शनासाठी येत असतात. त्याच पद्धतीने या कार्यक्रमाला जे सहकार्य आहे ते सहकार्य धीरजभाऊ शेळके यांचं खूप अनमोल असं सहकार्य या मंडळाला लाभलेलं आहे आणि त्यांच्या सहकार्याने हे मंडळ खूप मोठ्या प्रमाणात उपक्रम राबवून कार्यक्रम चांगल्या पद्धतीने साजरे करतात.
तसेच संस्थापक राजाभाऊ खताळे यांनी काल झालेल्या श्री गणेश रंगभरण स्पर्धा चित्र सातपूरचा राजा खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी या रंगभरण स्पर्धेमध्ये सहभाग घेतला असल्याचे सांगितले. आलेल्या सर्वच गटातील विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे गणपती बाप्पाचे चित्र रंगवले आहे. तसेच उत्तम चित्रांना बक्षीस देणार असल्याचे सांगितले आहे.
सर्वांचं सातपूरचा राजा गणेशोत्सव समिती व समितीचे स्वागत उत्सुक श्री धीरजभाऊ शेळके यांच्या वतीने मनापासून हार्दिक स्वागत.
सातपूरचा राजा नियोजन समितीच्या वतीने आज रविवार लक्षात घेऊन सगळ्या बालगोपाळांसाठी आपण रंगभरण स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. या स्पर्धेचा उत्साह आपण बघताय. माझ्या मागे खूप सारे विद्यार्थी, माझ्या मताने आमच्या अंदाजापेक्षाही जास्त विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभागी घेतला आहे आणि अत्यंत छान पद्धतीने ते गणपती बाप्पाचं चित्र रंगवत आहे. स्पर्धेचं स्वरूप थोडंसं असं आहे, आपण काय केलं, एकूण 5 गट तयार केले. 0 ते 1 असा पहिला गट आहे, दुसरी ते चौथीचा एक गट आहे, पाचवी ते आठवीचा एक गट आहे, नववी दहावी आणि 11वी 12वी असे 5 गट आपण केलेले. आणि या गटांमध्ये ही स्पर्धा आहे. प्रत्येक गटातनं 10 उत्तम चित्रांना आपण बक्षिसं देणार आहोत. या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम लवकरच या ठिकाणी मंडळाच्या वतीने जाहीर केला जाईल आणि मुलांना छानपैकी बक्षिसं वाटले जातील. आमच्या या मंडळाचे जे संकल्पक आहे धीरज भाऊ शेळके, असे वेगवेगळे उपक्रम ते दरवर्षी घेत असतात. त्याचबरोबर आमच्या मंडळाला श्री दीपक नानाजी लोंढे यांचंही मार्गदर्शन मिळत असतं. सोबतच श्री प्रकाशजी लोंढे साहेब असतील, हेही मंडळाच्या सोबत नेहमी असतात. त्याचबरोबर आमच्या सगळ्यांच्या मातोश्री सौ उषाताई शेळके, श्रीमती शेळकेताई या देखील आम्हाला नेहमी पदोपदी मार्गदर्शन करत असतात आणि या सगळ्या मंडळीच्या जोरावर हा कार्यक्रम दरवर्षी संपन्न होतो. मी या निमित्ताने आपल्या येणाऱ्या सगळ्या कार्यक्रमाचं सगळ्या कॉलनीवासियांना आमंत्रण देतो. उद्या 9 तारखेला या ठिकाणी पैठणीचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या पैठणीच्या कार्यक्रमाला सगळ्या माता भगिनींनी उपस्थित राहावं अशी मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना विनंती करतो. आणि मंडळाला नक्की आपण प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रसिद्धी मिळावी अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो.
मंडळाचे संकल्पक धीरज भाऊ शेळके असे उपक्रम ते दरवर्षी घेत असतात. त्याचप्रमाणे दीपक नानाजी लोंढे यांचेही मार्गदर्शन मिळते. प्रकाशजी लोंढे हेही नेहमी मंडळाच्या सोबतच असतात. उषाताई शेळके यांच्याही नेहमी मार्गदर्शन लाभते. या सर्व मंडळींच्या जोरावर हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या होत असतो. तसेच 9/9/2024 रोजी सायंकाळी खेळ पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा या कार्यक्रमाला सर्व महिला भगिनींनी उपस्थित राहण्याचे आवाहन मंडळाकडून करण्यात आले आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.